अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. दही ठेवलंय शिंक्यावरी, म्हणतो दे मजला लवकरी. दही ठेवलंय शिंक्यावरी, म्हणतो दे मजला लवकरी. शिंक तोडूनी मडकं फोडूनी आणलंय दारात. शिंक तोडूनी मडकं फोडूनी आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला बांधीन रे उकळाला, दोर बांधीन रे पायाला. तुला बांधीन रे उकळाला, दोर बांधीन रे पायाला. गर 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 उकळ फिरूनी आणलंय दारात. गर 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 उकळ फिरूनी आणलंय दारात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. एका जनार्दनी भाव सद्गुरूला शरण जाव. एका जनार्दनी भाव सद्गुरूला शरण जाव.
रंग सावळा रूप गोजिर भरलंय मनात. रंग सावळा रूप गोजिर भरलंय मनात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू तू डेऱ्यात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात. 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 धन्यवाद.